लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कंपनीत 23.69% शेअर्स भागीदारी असून देखील इतर भागीदारांनी 68 लाख रुपयांचे मानधन लाभांश न देता आणि कंपनीच्या मूळ मालकाकडे गाऱ्हाणे करत 70% स्क्रॅप बेकायदेशीर विक्री करून जीएसटी चुकून 80 कोटींचा अपहार तसेच कंपनीच्या इतर भागीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की मुथ्थुकुमार बालसुब्रमण्यम यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 2015 ते 2024 या कालावधीत फॉर्च्यून इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये 23.69% शेअर्स भागीदारी आहे. या कालावधीत संशयित सूर्यनारायण रामसुब्बू, श्रीनिवास व्यंकटरामन यांनी 17 महिन्यांचे 68 लाख वेतन दिले नाही. 2015 पासून कंपनीला ईमेलद्वारे पाठवून शेअर्स घेण्याचं आश्वासन देत शेअर्स न घेता फसवणूक केली. कंपनीचे मालक बालकृष्णन यांनी फिर्यादी हे फ्रॉड असल्याचं सांगून कंपनीची वर्क ऑर्डर देऊ नये असं सांगून बदनामी केली. 2015 ते आजपर्यंत कंपनीमधील 70% स्क्रॅप बेकायदेशीर विक्री करून जीएसटी चुकून साधारणपणे 70 कोटी स्वतःच्या फायद्याकरता वापरले. कंपनीमध्ये कामावर असलेल्या कामगारांपेक्षा जादा कामगार दाखवून जादा बिलं काढून फसवणूक केल्याचं तक्रार देण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.